नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कसबा बावड्यात बेपत्ता झालेल्या व्यक्तीचा मृतदेह रुकडी परिसरात सापडला. गांधीनगर येथील 48 वर्षीय राजकुमार उद्धवदास मोहनानी हे 5 ऑगस्ट रोजी कसबा बावडा येथील राजाराम बांधाऱ्यावर आपली मोटरसायकल उभी करून बेपत्ता झाले होते. त्यांच्या शोधासाठी गांधीनगर पोलिसांनी परिसरातील पोलीस ठाण्यात सतर्क केले होते. 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास रुकडी गावातील हद्दीतील पंचगंगा नदीपात्रात मृतदेह आढळून आला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे KDRF पथकाने गेल्या 3 दिवसापासून बोटीच्या साहाय्याने शोधमोहीम राबवली होती. मृतदेह झुडप्यामध्ये सापडला असून गळाच्या साहाय्याने बाहेर काढला, नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. वर्दीदार शंकर राजकुमार मोहनानी यांनी पोलीस ठाण्यात हजेरी लावून मृत व्यक्तीची ओळख पटवली. पुढील तपास सहाय्यक फौजदार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर पोलिसांकडून सुरू आहे. या शोध मोहिमेत कृष्णात सोरटे, प्रीतम केसरकर, प्रथमेश येरडूरकर, शैलेश हांडे, अविराज बलुगडे, रोहन चौगुले, निसर्ग सावंत, अनुज वर्मा आणि आदित्य जोखडे यांनी मोलाची भूमिका बजावली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.